नमस्कार, मी श्रीमती लीना मारुती पोटे. आज आपण इतिहास विषयाचा इतिहास लेखन पाश्चात्य परंपरा हा पाठ पाहणार आहोत. आपण काल या पाठामध्ये जे काही पाहिले त्याची आपण थोडीफार उजळणी करूयात. चला तर मग आपण पीपीटी पाहूयात. काल आपण पाहिलं होतं ऐतिहासिक दस्तऐवज लिहिण्यासाठी ज्या भाषेचा आणि लिपीचा वापर केला गेला असेल त्यांचे वाचन करण्यासाठी आणि त्याचा अर्थ समजण्यासाठी ती भाषा आणि लिपी जाण जाणणाऱ्या तज्ज्ञाची आपल्याला आवश्यकता असते. त्याच्यानंतर अक्षरवाटिका, लेखकाची भाषा शैली, वापरलेल्या कागदाच्या निर्मितीचा काळ आणि कागदाचा प्रकार, अधिकारदर्शक मुद्रा यासारख्या विविध गोष्टींचे जाणकार संबंधित दस्तऐवज अस्सल आहे की नाही हे ठरवण्यासाठी सुद्धा मदत करू शकतात. म्हणजे आपल्याला त्यांची पण गरज असते. त्यानंतर इतिहास तज्ज्ञ ऐतिहासिक संदर्भाच्या तौलनिक विश्लेषणाच्या आधारे दस्तऐवजातील माहितीच्या विश्वासार्हतेची पडताळणी देखील करू शकतात. म्हणजे आपल्याला इतिहास तज्ज्ञांचं काम देखील समजलं. इतिहासाची मांडणी कशी केली जाते ते देखील आपण पाहिलं. त्याच्या आहेत एकूण सहा पायऱ्या, तर त्या आपण पाहिल्या काल. त्यातली पहिली होती ऐतिहासिक माहितीचे संकलन, त्या ऐतिहासिक बदलांना कारणीभूत असणाऱ्या प्रक्रियांचे स्वरूप अधोरेखित करणे आणि त्यांचे तौलनिक विश्लेषण करणे, तसेच त्या ऐतिहासिक घटनांच्या उपलब्ध माहितीचे स्थलकालात्मक संदर्भ तसेच ऐतिहासिक अभ्यास पद्धतीच्या विविध संकल्पनात्मक पद्धतीचे देखील आकलन करून घेणे. त्यानंतर ऐतिहासिक संदर्भाच्या निगडीत अशा योग्य प्रश्नांची मांडणी करणे, संभाव्य परिकल्पना मांडणे, त्यानंतर इतिहासाच्या साधनांचे चिकित्सक संशोधन करणे, उपलब्ध ऐतिहासिक माहिती माहितीचे संदर्भ तपासणे. त्यानंतर आपण पाहिलं की कोणत्या कोणत्या ज्ञानशाखा आणि संस्था आहेत, तर पुरातत्व, अभिलेखागार, हस्तलिखितांचा अभ्यास, पुराभिलेख, अक्षरवाटिकाशास्त्र, भाषा रचनाशास्त्र, नाणकशास्त्र, वंशावळींचा अभ्यास इत्यादी. म्हणजे तुम्हाला हे कळून आलं की आपण इतिहासाचा अभ्यास केल्यानंतर आपण कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये करिअर करू शकतो. यानंतर आपण इतिहास लेखनाची परंपरा कशी सुरू झाली ते आपण पाहिलं. इतिहासाची चिकित्सापूर्वक मांडणी करणाऱ्या संशोधकाला आपण इतिहासकार म्हटलं. त्यानंतर जगभरामध्ये विविध व्यक्तींनी इतिहासाचं लेखन केलेलं आहे, तर आपण ते देखील पाहिलं. त्या त्याच्यासाठी आपण सुरुवात प्रथम आपल्याला जो इतिहासाचा लेखनाचा पुरावा जो मिळाला आहे तो पहिला पुरावा होता फ्रान्स येथील लूर या संग्रहालयातील प्राचीन शिलालेख. आणि या शिलालेखामध्ये काय दिलेलं आहे तुम्ही या चित्रामध्ये पाहू शकता. तर हातात ढाल आणि भाला घेतलेल्या सैनिकांची शिस्तबद्ध रांग आहे. नेतृत्व करणारे सेनानी दिसत आहेत. आणि हा कुठला आहे शिलालेख, तर फ्रान्स मधला आहे. अशा पद्धतीनं आपल्याला मंदिरे, मस्जिदे तसेच आपण ज्या ऐतिहासिक स्थळांना भेटी देतो, गडकिल्ल्यांना भेटी देतो, अशा ठिकाणी देखील आपल्याला असे शिलालेख पाहायला मिळतात आणि त्याच्यावरती असंच काही ना काहीतरी कोरलेलं असतं. त्या कोरलेल्या प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी असा अर्थ असतो आणि तो समजून घेणे हेच आपल्याला इतिहासा इतिहासापर्यंत नेऊन पोचवत असतो. आधुनिक इतिहास लेखन करताना आपण त्याच्या चार प्रमुख वैशिष्ट्ये पाहिली. ती शास्त्रशुद्ध पद्धती आहे. त्याच्यामध्ये सुरुवात योग्य प्रश्नांची मांडणी करण्यापासून होते. हे सगळे प्रश्न मानव केंद्रित असतात, म्हणजे मानवाला गरजेच्या जी माहिती आहे ती मिळवून देण्यासाठीचे असतात. म्हणजेच भूतकाळातील विविध मानवी समाजाच्या सदस्यांनी विशिष्ट कालावधीत केलेल्या कृती संबंधित असतात. त्या कृतींचा संबंध कधीही दैवी किंवा देवदेवतांच्या कहाण्यांशी जोडण्याचा प्रयत्न केला जात नाही. कुठे, तर आधुनिक इतिहास लेखनामध्ये. या प्रश्नांच्या इतिहासातील उत्तरांना विश्वासार्ह पुराव्यांचा आधार असतो. त्यामुळे इतिहासाची मांडणी आपल्याला तर्कसुसंगत करता येते. कुठे, तर आधुनिक इतिहास लेखनामध्ये. पुढचा वैशिष्ट्य आहे मानवजातीने भूतकाळात केलेल्या कृतींच्या आधारे मानव जातीच्या वाटचालीचा वेध इतिहासात घेतला जातो. त्यानंतर आपण हे पाहिलं की हिस्ट्री ह्या हा जो शब्द आहे तो कुठला आहे, तर ग्रीक भाषेतील. त्यानंतर बघा पहिल्यांदा कधी वापरला, कोणी वापरला, तर हिरोडोटस या ग्रीक इतिहासकाराने तो प्रथम त्याच्या the histories या ग्रंथाच्या शीर्षकासाठी वापरला.
युरोपमधील वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विकास आणि इतिहास लेखन पाहिले. बघा, सुरुवातीला युरोपमध्ये सुद्धा वैज्ञानिक दृष्टिकोन नव्हतो, त्यावेळेला ईश्वराशी संबंधित इतिहासाला जोडलं जात होतं. गोष्टी, पुराण अशा पद्धतीने त्या ठिकाणी देखील चालत होतं. परंतु ज्या वेळेला वैज्ञानिक दृष्टिकोनाचा उदय झाला त्यावेळेला इतिहास लेखनामध्ये वेगवेगळे बदल आपल्याला घडलेले दिसून आले. या ठिकाणी आपण पाहू शकतो अठराव्या शतकामध्ये जशी वैज्ञानिक क्रांती झाली त्या ठिकाणी त्यावेळेला ईश्वर त्यांनी सोडून दिला आणि त्यांनी हे सगळं विज्ञानाशी निगडीत केलं. पहिल्यांदा इसवी सन सतराशे सदतीस मध्ये जर्मनीमधील गॉन्टिगन विद्यापीठाची स्थापना झाली आणि याच विद्यापीठामध्ये प्रथम इतिहास ह्या विषयाला स्वतंत्र स्थान प्राप्त झाले आणि त्याच्यानंतर जर्मनीमधील वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये सुद्धा इतिहासाची अभ्यास केंद्रे बनली. आपण हे काही विचारवंत पाहिले, Rene Descartes, Voltaire, George Wilhelm Friedrich Hegel, Leopold von Ranke, Karl Marx यांचे आपण कशा पद्धतीने त्यांनी इतिहास लेखनाला पुढे पुढे घेऊन गेले ते पाहिले. तर पहिला जो होता रेने देकार्त, तर त्यांनी काय केलं, त्यांनी लिहिलं होता ग्रंथ तो डिस्कोर्स ऑन the method आणि त्या ग्रंथातील एक नियम काय होता, तर एखादी गोष्ट सत्य आहे असे निसंशयरित्या प्रस्थापित होत नाही तोपर्यंत तिचा स्वीकार कदापि करू नये. पुढचं पाहूया व्हॉल्टेअर. तर बघा, हा जो व्हॉल्टेअर होता याने काय सांगितलं, केवळ वस्तुनिष्ठ सत्य आणि घटनांचा कालक्रम एवढ्यावर लक्ष केंद्रित न करता तत्कालीन समाजाच्या परंपरा, व्यापार, आर्थिक व्यवस्था, शेती या गोष्टींचा सुद्धा आपण इतिहास लेखनासाठी विचार केला पाहिजे. त्यामुळे काय होईल, इतिहासाची मांडणी करताना आपण मानवी जीवनाचा सर्वांगीण विचार करू आणि त्यातून आपल्याला माणसाची प्रगती देखील कळेल. म्हणूनच आपण व्होल्टेअरला आधुनिक इतिहास लेखनाचा जनक सुद्धा म्हणलेलं होतं. त्यानंतर आहे जॉर्ज विल्यम फ्रेडरिक हेगेल. याने काय सांगितलं, इतिहासातील घटनाक्रम प्रगतीचे टप्पे दर्शवणारा असतो. त्याचबरोबर इतिहासाची मांडणी इतिहासकाराला वेळोवेळी उपलब्ध होत असलेल्या पुराव्यानुसार बदलत जाते. असं का, तर बघा, ज्या ज्या वेळेला आपल्याला वेगवेगळे पुरावे उपलब्ध होत जातील त्यानुसार आपल्याला इतिहास समजत जातो. उत्खनन केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला पहिला जो थर मिळेल त्या थरानुसार आपल्याला अगदी लगतच्या काळात घडलेला इतिहास कळतो. आणखी आपण खोलवर खोदत गेलो तर आपल्याला हडप्पा संस्कृतीसारख्या संस्कृती आपल्याला सापडत जातात. त्याच्यापेक्षा त्यांच्या खाली खोल आपण खोदत गेलो तर आणखी संस्कृती सापडत जातील आणि मग काय होईल, आपल्याला वेगवेगळ्या कालावधीमध्ये घडलेला इतिहास समजून येईल आणि त्यावेळेला माणूस कसा होता ते देखील समजून येत जातं. म्हणून पुराव्यांनुसार इतिहास हा बदलत जात असतो. एन्सायक्लोपीडिया ऑफ फिलॉसॉफिकल सायन्सेस या ग्रंथामध्ये त्यांनी व्याख्याने आणि त्याचे लेख संकलित केलेले आहेत आणि त्याचं रिझन अँड हिस्ट्री हे पुस्तक प्रसिद्ध आहे. पुढचं आहे, हा त्यांनी आणखी एक सांगितलं होतं आपल्याला द्वंद्ववाद. तो काय म्हणतो की एक सिद्धांत मांडला जातो आणि त्या सिद्धांताला छेद देणारा जेव्हा प्रतिसिद्धांत मांडला जातो त्यानंतर त्या दोन्ही सिद्धांताच्या तर्काधिष्ठित उहापोहानंतर त्या दोघांचे सार ज्यात सामावले आहेत अशा सिद्धांताची समन्वयात्मक मांडणी केली जाते, असं आपल्याला हेगेलने सांगितलं. पुढचा आहे लिओपॉल्ड वॉन रांके. याने आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगितली ती म्हणजे मूळ दस्तऐवजांच्या आधारे प्राप्त झालेली माहिती ही सर्वाधिक महत्त्वाची आहे असं त्याचं म्हणणं होतं. आणि याच दस्तऐवजांचा आणि कागदपत्रांचा कसून शोध घेणे आपल्याला गरजेचं आहे असं तो म्हटला होता. इतिहास लेखनातील काल्पनिकतेवर त्यानं टीका केलेली आहे. त्यानंतर बघा, त्याचं म्हणणं होतं की आपण जागतिक इतिहासाची मांडणी करायला हवी. The theory and practice of history आणि the secret of world history या ग्रंथामध्ये त्याने त्याच्या विविध लेखांचं संकलन केलेलं आहे. त्यानंतर होता कार्ल मार्क्स. एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात कार्ल मार्क्स यानं पण एक सिद्धांत मांडला. तर तो काय म्हणत होता, इतिहास अमूर्त कल्पनांचा नसून जिवंत माणसांचा असतो. म्हणजेच माणसा माणसामधील नातेसंबंध त्याच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी उपलब्ध असलेल्या उत्पादन साधनांच्या स्वरूपावर व मालकीवर अवलंबून असतात. मानवी इतिहास हा वर्ग संघर्षांचा इतिहास असून ज्या वर्गाच्या ताब्यात उत्पादन साधने असतात तो इतर वर्गांचे आर्थिक शोषण करतो अशी मांडणी त्यानं त्याचा ग्रंथ अशी मांडणी त्यांनी केली आणि त्याचा एक प्रसिद्ध ग्रंथ होता तो म्हणजे दास कॅपिटल. त्यानंतर बघा आपण पुढचा भाग पाहूयात, अनल्स प्रणाली. तर काय आहे ही? विसाव्या शतकाच्या सुरुवातीस फ्रान्समध्ये ॲनल्स नावाने ओळखली जाणारी इतिहास लेखनाची प्रणाली उदयाला आली. ॲनल्स प्रणालीमुळे इतिहास लेखनाला एक वेगळीच दिशा मिळाली. इतिहासाचा अभ्यास फक्त राजकीय घडामोडी, राजे, महान नेते आणि त्या अनुषंगाने राजकारण, मुत्सद्देगिरी, युद्धे यांच्यावर केंद्रित न करता तत्कालीन हवामान, स्थानिक लोक, शेती, व्यापार, तंत्रज्ञान, दळणवळण, संपर्काची साधने, सामाजिक विभागणी आणि समूहाची मानसिकता यासारख्या विषयांचा अभ्यास करणेही महत्त्वाचे मानले जाऊ लागले. पहा, म्हणजे ॲनल्स प्रणालीमध्ये त्याच्यामुळे काय झालं, खूप वेगळ्या पद्धतीने इतिहासाकडे पाहिलं जाऊ लागलं. पूर्वीचा आपण जो इतिहास पाहिला त्याच्यामध्ये आपल्याला काय पाहायला मिळालं होतं? त्या ठिकाणी राजकीय घडामोडी, युद्ध झाले, राजांनी कोण काय जिंकलं, मग तो त्या ठिकाणी मी जिंकलो म्हणून स्वतःचा एक स्तंभ उभा करत होता, त्याच्यावरती लिहित होता. अशा पद्धतीचं आपल्याला राजकारण पाहायला मिळत होतं किंवा अशा पद्धतीचा इतिहास आपल्याला कळत होता. परंतु ॲनल्स प्रणालीमुळे काय झालं, त्यांनी ते सगळं सोडून दिलं आणि ते काय त्यांनी विचार करायला सुरुवात केलं, त्यावेळेचं हवामान कसं असेल, त्या ठिकाणी राहणारे स्थानिक लोक कसे होते, ते शेती कशा पद्धतीनं करत होते, व्यापार कसा करत होते, त्यांनी कोणत्या कोणत्या तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे, दळणवळणाची साधने कशी वापरली जात होती, संपर्काची साधने कोणती कोणती होती, सामाजिक विभागणी आणि समूहाची मानसिकता यासारख्या विषयांचा अभ्यास करणं सुद्धा गरजेचं आहे. हे सगळं ॲनल्स प्रणालीमुळे घडून आलं. ॲनल्स प्रणाली सुरू करण्याचे आणि तिचा विकास करण्याचे श्रेय फ्रेंच इतिहासकारांना दिले जाते. म्हणजे कोणी सुरू केली ही? फ्रान्सच्या फ्रेंच इतिहासकारांनी सुरू केलेली आहे. पुढे बघूया आपण स्त्रीवादी इतिहास लेखन. स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे स्त्रियांच्या दृष्टिकोनातून केलेली इतिहासाची पुनर्रचना. सिमो द बोवा या फ्रेंच विदुषीनं, कोण काय म्हणलं जातं, विदुषी, स्त्रीवादाची मूलभूत भूमिका सिद्ध केली. स्त्रीवादी इतिहास लेखनामध्ये स्त्रियांचा अंतर्भाव करण्याबरोबर इतिहास लेखनाच्या क्षेत्रातील पुरुष प्रधान दृष्टिकोनाचा पुनर्विचार करण्यावर भर दिला गेला. त्यानंतर स्त्रियांच्या आयुष्याशी निगडीत नोकरी, रोजगार, ट्रेड युनियन, त्यांच्यासाठी काम करणाऱ्या संस्था, स्त्रियांचे कौटुंबिक आयुष्य यासारख्या विविध पैलूंचा विचार करणारे संशोधन सुरू झाले. स्त्रीवादी इतिहास लेखन महत्वाचं आहे हे या फ्रेंच विदुषीला कळालं होतं. त्याच्यामुळे तिनं पुरुषांच्या पेक्षाही स्त्रियांच्या आयुष्याशी निगडीत असणाऱ्या गोष्टींकडे विचार करायला सुरुवात केलेली आपल्याला दिसून येते आणि त्याच्यापासूनच स्त्रीवादी इतिहास लेखन चालू झालेलं आहे. एकोणीसशे नव्वद नंतर स्त्री हा एक स्वतंत्र सामाजिक वर्ग मानून इतिहास लिहिण्यावर भर दिला गेलेला आपल्याला पाहता येतो. त्यानंतर बघा, एक इतिहासकार आहेत मायकल फुको. विसाव्या शतकामधील फ्रेंच इतिहासकार मायकल फुको याच्या लिखाणातून इतिहास लेखनाची एक नवी संकल्पना पुढे आली. त्याच्या आर्किओलॉजी ऑफ नॉलेज या ग्रंथामध्ये त्याने इतिहासाची कालक्रमानुसार मान अखंड मांडणी करण्याची पद्धत चुकीची आहे असं आपल्याला प्रतिपादन केलेलं दिसून येतं.
पुरातत्वामध्ये अंतिम सत्यापर्यंत पोहोचणे हे उद्दिष्ट नसून भूतकाळातील स्थित्यंतरांचे स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न असतो, याकडे त्याने लक्ष वेधले. फुको याने इतिहासातील स्थित्यंतराचे स्पष्टीकरण देण्यावर भर दिला, म्हणून त्याने या पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व असे म्हटले. इतिहासकारांनी पूर्वी विचारात न घेतलेल्या मनोविकृती, वैद्यकशास्त्र, तुरुंग व्यवस्था यासारख्या विषयाचा त्याने इतिहासाच्या दृष्टिकोनातून विचार करायला सुरुवात केला. तर बघा, मायकल फुके फुको यानं ज्ञानाचं पुरातत्व आणि त्याच्यामध्ये काय तर मनोविकृती, वैद्यकशास्त्र आणि तुरुंग व्यवस्था या विषयांना सुरुवात केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आधुनिक इतिहास लेखनाची व्याप्ती अशा रीतीने सतत विस्तारत गेलेली आपल्याला पाहता येते. साहित्य, स्थापत्य, शिल्पकला, चित्रकला, संगीतकला, नृत्यकला, नाट्यकला, चित्रपट निर्मिती, दूरदर्शन यासारख्या विविध विषयांचे स्वतंत्र इतिहास लिहिले जाऊ लागले. या ठिकाणी आपला पहिला पाठ संपलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला स्वाध्याय देतेय. तुम्हाला आवडणाऱ्या कोणत्याही एका विषयावर विस्तृत माहिती मिळवा आणि त्याचा इतिहास लिहा. उदाहरणार्थ पेन, लेखणीचा इतिहास, मुद्रण कलेचा इतिहास, संगणकाचा इतिहास. त्याच्याशिवाय तुमच्या गावातील गावाचा इतिहास सुद्धा तुम्ही लिहू शकाल. त्याच्यासोबतच तुम्ही तुमच्या गावातील मंदिरांचा इतिहास लिहू शकाल. एखादा कालवा बांधला गेला असेल तो कशा पद्धतीने बांधला गेला याचा देखील तुम्ही इतिहास लिहू शकाल. म्हणजे तुम्हाला इतिहास कसा लिहिला जातो, कसा शोधला जातो याची देखील कल्पना येत जाईल. आज आपण इतिहास लेखन पाश्चात्य परंपरा हा पाठ पाहिला. मला आशा आहे की तुम्ही आज जो पाठ पाहिला त्याच्यातून तुम्हाला इतिहास लेखन कशा पद्धतीनं पाश्चात्य परंपरेमध्ये पुढे पुढे होत गेले ते नक्कीच समजले असेल. पुन्हा भेटूया पुढील पाठात.